झाले होते त्यावेळेस मोठ्या प्रमाणात सहानुभूती देखील मिळाली होती. आता मोठ्या प्रमाणात देखील शक्ती प्रदर्शन केले जाते. स्वतः शरद पवार एन सी पीच्याच ऑफिसमध्ये बाजूलाच बसलेले आहेत.
मला वाटतं प्रत्येक प्रत्येक जणांनी याच्यावर रस्त्यावर उतरलं पाहिजे, कारण आपण पाहताय की ही लढाई आता नुसतं राजकारणी लोकांची राहिलेली नाही, ही लो लढाई लोकशाहीची झालेली आहे आणि आपल्या सर्वांची झाली आहे. ज्यांना कोणाला आपल्या देशाच्या संविधानामध्ये विश्वास आहे, लोकशाहीत विश्वास आहे, मी तुम्हाला सांगतोय की दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा जर सरकार हे बसलं डोक्यावर तर आपली लोकशाही संपली, निवडणुका होणार नाहीत. होणार ना, कारण परत ते सत्तेसाठी लढतात. तिकडचे आपण पाहिलं असेल काही गुंडांनी एका पक्षातल्या त्यांच्यावर हल्ला केला तरी राहुल गांधींनी प्रत्युत्तर काय दिलं, त्यांना फ्लाइंग किस दिली, प्यार की दुकान, मोहब्बत की दुकान. आणि एका बाजूने तुम्ही बघताय भीती निर्माण केली जाते, नफरत निर्माण केली जाते. मुख्यमंत्र्यांनी तिकडची अशी भूमिका घेणं हे धक्कादायक आहे आणि केंद्रातून त्यांना काही न सांगितलं जाणं म्हणजे खरं तर राहुल गांधी मला वाटतं झेड प्लस प्रोटेक्टी आहेत, त्यांच्याबरोबर जर असं व्हायला लागलं तर देशात आपल्या कायदा सुव्यवस्था आहे की नाही, खास करून आसाममध्ये आहे की नाही, हा एक मोठा प्रश्न उपल उपस्थित होतो.
मराठा समाजाला
दोन हजार एकोणीस साली एक दोन हजार एकोणीस साली शरद पवार
होणार ना, कारण परत ते सत्तेसाठी लढतात. तिकडचे आपण पाहिलं असेल काही गुंडांनी एका पक्षातल्या त्यांच्यावर हल्ला केला तरी राहुल गांधींनी प्रत्युत्तर काय दिलं, त्यांना फ्लाइंग किस दिली, प्यार की दुकान, मोहब्बत की दुकान. आणि एका बाजूने तुम्ही बघताय भीती निर्माण केली जाते, नफरत निर्माण केली जाते. मुख्यमंत्र्यांनी तिकडची अशी भूमिका घेणं हे धक्कादायक आहे आणि केंद्रातून त्यांना काही न सांगितलं जाणं म्हणजे खरं तर राहुल गांधी मला वाटतं झेड प्लस प्रोटेक्टी आहेत, त्यांच्याबरोबर जर असं व्हायला लागलं तर देशात आपल्या कायदा सुव्यवस्था आहे की नाही, खास करून आसाममध्ये आहे की नाही, हा एक मोठा प्रश्न उपल उपस्थित होतो.
मराठा समाजाला.
दोन हजार एकोणीस साली एक दोन हजार एकोणीस साली शरद पवार.